श्री स्वामी समर्थ. आज या आपल्या व्हिडिओमध्ये मी स्वामी समर्थांचा असा एक मंत्र सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही स्वामींची भक्ती करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये स्वामींचा एक मंत्र सांगितला आहे. या मंत्रामुळे तुमचे सर्व दुःख निघून जाईल, तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल, कोणतीही समस्या दूर होईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या मंत्राने स्वामी प्रसन्न होतील. या व्हिडिओमध्ये मी आज स्वामींच्या शक्तिशाली मंत्र सांगणार आहे. स्वामींचे अनेक मंत्र आहेत, परंतु हा मंत्र तुम्ही तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना म्हणायचा आहे. तसेच तुमच्या समस्या असतील, नोकरी, विवाह या समस्या असतील तर हा मंत्र रोज सकाळी 21 वेळा म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर निघताना म्हणावा, यामुळे तुमचे ते काम 100% होणारच. या मंत्रामुळे घरात कोणतेच संकट येणार नाही, आर्थिक समस्या जाणवणार नाहीत, वादविवाद होणार नाहीत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर होईल, स्वामींची कृपा तुमच्या घरावर होईल. आपल्या घरावर विद्यार्थ्यांनी हा मंत्र म्हटला तर त्यांची स्मरणशक्ती वाढेल, करिअरमध्ये यश येईल. तो मंत्र आहे ओम सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम सद्गुरु स्वामी समर्थाय नमः हा मंत्र तुम्हाला रोज 21 वेळा म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात खूप बदल होतील. स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन सर्व समस्या दूर होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.